दहिवली गाव परिसर विचार मंच यांच्या वतीने आयोजित कर्जत नगर परिषदेच्या सफाई कामगार व पाणी विभाग कर्मचारी यांचा जाहीर सत्कार. 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. आपल्या गावात दररोज स्वच्छता राखण्यासाठी अथक परिश्रम करणारे सफाई कामगार व पाणी पुरवठा करणारे कर्मचारी हे खरे नायक आहेत. त्यांचा सन्मान करण्यासाठी दहिवली गाव परिसर विचार मंच यांच्यातर्फे खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दिनांक 1 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता नदीकाठी श्रीराम मूर्तीजवळ प्रति अयोध्या दहिवली येथे नियोजित कार्यक्रमावर एका दुःखद घटनेचे सावट होते. श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाला सुरुवात झाली. नागरिकांनी बऱ्यापैकी हजेरी लावून हा कार्यक्रम सुटसुटीत पद्धतीने पार पाडला व संपन्न केला. सदर कार्यक्रमास जवळपास सर्वच 30 ते 32 कामगारांची उपस्थिती होती. तसेच महिलांची उपस्थिती जाणवली. अनेक महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. मंचावरील सदस्य असलेल्या व इतर महिला तसेच पुरुष मंडळी यांची खास उपस्थिती दिसली. सन्मानाचे स्वरूप प्रत्येक कर्मचाऱ्याला रोज लागणारी वस्तू, पाण्याची बाटली, कॅप दिली गेली. त्याचसोबत स्मृतिचिन्ह, मोमेंटो व शॉल देऊन गौरवण्यात आले. सुनील जाधव यांनी प्रास्ताविक करून मंचाच्या कार्यक्रमाची व कार्याची माहिती दिली. मंचाची भूमिका, हेतू स्पष्ट केला आणि मंचाची कशी गरज आहे हे नमूद केलं. आजपर्यंत घेतलेल्या अनेक बैठका, प्रशासनासोबत मीटिंग्स याचा त्यांनी आढावा घेतला. कार्यक्रमाचे पाहुणे पोलीस निरीक्षक श्री सुरेंद्र गरड साहेब यांना एक महत्त्वाचे व तातडीचे काम आल्याने ते उपस्थित राहू शकले नाहीत. त्यांचे जागी भागवत साहेब हे उपस्थित राहिले. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री अनिलजी ढुमणे साहेब यांनी योग्य विषयाला धरून अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केले. महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन याबद्दल का, जगात कसा व कधीपासून साजरा करतात याची त्यांनी अतिशय विस्तृत माहिती दिली. सन्मानचिन्ह, बॅनर, फोटो व इतर साहित्य याची जबाबदारी दिनेश कडू, दीपू सालये, कुणाल बर्वे, अशोक पवार, स्वाती जाधव कदम, राहुल गायकवाड, शशांक यांनी सांभाळली. मंचाचे इतर ज्येष्ठ नागरिक आप्पा कारुळकर, रमेश भागवत काका, प्रवीणदादा गांगल, गुरुवर्य कुडेसर, मधुकरदादा सुर्वे, भाऊ खानविलकर, मोडक काका वगैरे नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भरत बामणे यांनी व्यवस्थित केले. शेवटी सर्व पाहुण्यांचे, ज्यांनी हातभार लावला त्या देणगीदारांचे आभार मानण्याचे काम श्री विकास चित्ते बापू यांनी रीतसर पार पाडले. महाराष्ट्रगीत व राष्ट्रगीत यांनी कार्यक्रमाची सांगता झाली.